कळ काढा. आता आम्ही जसं लाडकी बहिणीला पहिले तीन हजार दिले, आता सप्टेंबरचे पैसे आले. आज मी तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे दहा ऑक्टोबरच्या आत भाऊबीजेची ओवाळणी माझ्या महिलांच्या खात्यामध्ये जाणार आहे, हा शब्द मी तुम्हाला देतो. बहिणींनो, काळजी करू नका, हा भाऊ तुमचा तुमच्या पाठीशी आहे, धनंजय मुंडे तुमच्या पाठीशी आहे, आमचं मंत्रिमंडळ तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही काही काळजी करू नका, फक्त ते पैसे तुमच्या करता वापरा. इतके दिवस तुम्ही नवऱ्याकरता, मुलाबाळांच्या करता वापरलं, स्वतःला काही पाहिजे असेल तर मुरड घातली, नको मला घेण्यापेक्षा कुटुंबाला घेईल, पण तुमचाही अधिकार आहे ना. बघता बघता दिवस निघून जातात, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करता येत. आणि त्याकरता तुमच्या डायरेक्ट अकाउंटला पैसे टाकले, मध्यस्थ नाही, डायरेक्ट अकाउंटला पैसे, डीबीटी. आताच मी सकाळी आदितीशी बोललो, अजून किती पैसे पाहिजेत, तिने सांगितलं दादा इतके इतके हजार कोटी रुपये लागतील. तुमची सभा झाल्यानंतर मुंबईला जाणार आहे, उद्या कदाचित सुट्टी असेल तरी देखील परवा दिवशी ते जे काही लागतात तेवढे पैसे तजवीज तजवीज केली जाईल. काळजी करू नका, पण तुम्ही सन्मानाने राहा, सबल व्हा, सक्षम व्हा. माय माऊली आमची भगिनी, तिला गरीब महिलेला कसं आपल्याला मदत करता येईल, आणि त्याच्यातनं ही लाडकी बहीण योजना पुढे आली. मी आमची मुलगी आदिती तटकरेशी बोललो, ती ह्या खात्याची मंत्री आहे, तिला लक्ष घालायला सांगितलं. महाराष्ट्रातनं माहिती गोळा केली, झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या महिलेला तिची काय अवस्था आहे ती पाहिली, ग्रामीण भागात, आदिवासी भागात, डोंगरी भागात, जिरायत भागात त्या महिलेची माहिती मिळवली, शहरातली महिलेची माहिती मिळवली, आणि याच्यातनं ही योजना अस्तित्वात आली. सेहेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला मिळणार आहेत. माझ्या महाराष्ट्रातल्या गरीब महिलांना सेहेचाळीस हजार कोटी कशाला म्हणतात?